तर रायबा शेटला घेतला आता आत्ता. आणि भरपूर कमेंट आले ते की ही तुम्ही वर ठेवलं सा लागेल रायबाला. तर ह्याचा विषय काय आहे, तर हे बघा, तुम्हाला मागल्या व्हिडिओत मी सांगितलेलं की खेपा वाढायचं चालू आहे त्या ह्या, आणि खेपा वाढल्या त्या बघा हे एवढ्या मोरमाच्या. म्हणजे हायवेला जे आपल्या रस्त्याचं काम चालू आहे तिथं JCB आले की मग आम्ही ट्रॅक्टर घेऊन जातो. आणि खेपा हे बघा असा अंगावर यायला लागला आहे. म्हणून विषय काय करायचा होता, रायबाला बाजीला आज पहिल्यांदाच झोपायचा होता छकडीला व्यायाम करायला. तर आता आणि त्या JCBवाल्याचा फोन आला की JCB आम्ही चालू करतोय, लवकर ट्रॅक्टर घेऊन या. मारायच्या मारा येतोय म्हणून आता भाई आता निघाला ट्रॅक्टर घेऊन. तर असा विषय आहे. मग आता मग तो 4 वाजता झोपूया, म्हणजे 4 वाजता जुळतंय का. आणि ह्या खेपा वाढलेल्या बघा की मी मागल्या मला वाटते तिकडे एक महिन्यापूर्वी म्हटलेलं की सगळं आम्ही मुरमान असं भरून घेणार आहे, सगळी लेवल करणार आहे, खोकं पण काढायचं आहे. म्हणजे ही लेवल झाली की मग रायबाला बाजीला बांधायला एक नंबर जागा होते इथं. आणि ते खाली मग हे करणार आम्ही, मॅक मारणार जमीन लेवलला. भैया काय विषय लागा कार तिथे वर ठेवतोय सारखं ते.
आता काय तर जरा हे सगळं होत.
हां, हे सगळं 20पर्यंत म्हणून तर ती वर असते. एकदा ही सगळी लेवल झाली का ना आपली, मग एक नंबर जागा करायची बाजीला, रायबाला, राधाला. आणि कोको का असं मोकळं करून घेतलं बघा आम्ही सगळं साईडनं. आता 7-8 पोरं लागणार. आणि कोको आपल्याला ठेवायचं त्या शेडबशी डांबाला घासून असं इथं. मग आता बाजीला पण आत घ्यात चाललंय. बाजी लय मस्ती करायला लागला. हे निघाले बाजी शेट. आज लागा काय मुहूर्त लागला नाही हा. आज पहिल्यांदाच बाजीला रायबाला झोपायचा होता छकडीला पहिल्यांदाच. आणि बाजी येऊन 5 महिने झाले, 4-5 महिने तरी योग आलेला नव्हता बाजीचा रायबाचा एका छकडीला. आणि आज आलेला योग, तर फोन आला की JCB चालू झाले. मग आता ते कॅपा मारायचे तर भाई आता निघाला ट्रॅक्टर घेऊन. आणि रायबाला आधीच आत बांधला. आणि आपल्या खाद्यामुळं भरपूर फरक पडलेला आहे बाजीवरती. आणि इकडे रायबा शीट. ओ रायबा, आज म्हणणार लवकर आलो आत. रायबा पण लागा हे करायला लागलाय, काय मस्ती करायला लागलाय, व्यायाम पाहिजे म्हणतोय काय.
काय तर का? होय.
हो का, हे बघा भैया, बाजीत काय फरक वाटतोय काय?
हा. लय. पहिला असा मागणं असा बारीक होता.
लय पडला का? बारीक दिसत होता ना मागणं,
आता जरा तो भरलाय, मांड्या भरले.
मांड्या भरल्यात. मग आपण एक विषय करायचा आहे, बघू तो सक्सेस झाला तर.
हो.
आणि आपल्या घरातल्या खाद्यानं भरपूर फरक पडलाय.
हा. फरक म्हणजे रोज बदल वाटते पहिला.
रोज हा
होय, आणि एवढा ताव बैल दिसला आता म्हणजे
बायला ताव कसा दिसायला लागला आता, आणि डोळं वगैरे ॲट्रॅक्टिव्ह दिसायला लागलं असं डोळं म्हणजे लय भारी झालं यात.
चांगलं सगळं लय फरक.
आता डोळ्यात पाणी येते थोडं, त्याच्यावर पण चालू आहे. काय तेलाची बाटली आणून ठेवलं इथं, ते शिंगात तेल घालतो, त्यापासून तावापासून कमी आले. आणि ती रायबा शेटची वीट कधी तर मनात आलं तर चाटत बसतो. यो बघा, हो.
का मारतोयस रे बाळा? आज खाद्य शेअर करूया का? का कसं गोळा करून घालतो आपण बाजीला रायबाला.
जाऊ दे ना.
हा.
जाऊ दे ना.
नाही दाखवलेलं तर. आणि हे काय भैया, तुला का एवढ्या दाव्या ढिलं सोडतोयस?
तुझी मानवर होत नाही, उशीर पाहिला.
म्हणून तर ते आतलं बाबा काय त्याला मुहूर्त गावतोय का नाही काय कळना रायबाजी गावान. आणि हे बघा राधाची आई. थांब थांब, खाद्य खाद्य हिला कळाले, खाद्य घेऊन आलीत. थांब बाय. आणि हे बघा, ए काय ग, कसली भारी दिसते. <laughs> बा वारल्या दूध पिले ना का?
दादा.
हा राधा ना भाई, बबू बबू.
हे काय शिल्लक ठेवली?
हा, शिल्लक ठेवले वाटतं, म्हणजे पोट भरलंय. तर चला, आज करायचा होता व्हिडिओ पहिल्यांदाच रायबा आणि बाजी छकडीला झोपलेला. आज बहुतेक योग नव्हता आज यांचा. बघू आता उद्या.
4 वाजता झोपी.
4 वाजता बघू, काम आहे रे. नाही झालं काम सक्सेस तर झोपे 4 वाजता. तर खपरी पहिल्यांदा अशी भिजत ठेवतो थोडा वेळ. नंतर हे घरातलं खाद्य सगळं मिक्स. त्यात काय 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 लय प्रकार आहेत. कसलं भारी खाद्य दिसतंय. आणि शेण वगैरे कसं पडतंय? हा, व्यवस्थित पडतंय. शेणात ना अजिबात एक कण सकट पडत नाही खाद्याचा. तर आता चला, हे अंदाज माहीत झाली आम्हाला. गाईला आम्ही टाकतो 2 वंजळ. हॅलो हॅलो, होय होय, आला आला. किल्ले आहे का ट्रॅक्टर? तुझ्याकडेच आहे. ह्याच्यापासून आता भ्यास वाटते लाग. ही गायांचं आहे. ही गायासनी 2 वंजळ असते खाद्य. आणि ह्यात थोडीशी एक एक मूठ आपली कपडे टाकायची. भाजी आला बघ मारत.
सर.
काल मी पहिल्यांदा बघितलं रायबा कसं कान करतो का दोन्ही कान खालवर खालवर, तसं त्या ट्रॅक्टर बसून का नाही असं कान खालवर कान, एक कान त्याचा पहिला पडलेलाच असायचा.
हा हा, सारखा भाव.
<laughs> आता दोन्ही कान असं नुसतं टाव करतोय सशागत.
सर.
या 10 तारखेच्या पुढे मैदान खेळायचं आहे.
ओके.
आणि हे आपले बाजी कपडे टाकलीस का रे? ओ बाजी. आणि रायबा शेट. काय रायबा हे सर बारकी गाठल्यावर लय लागलाय दांगा करायला.
टाकू काय तिथे?
त्यासनी राहू दे आता.
हा.
हा ते बी त्यांचं बी टाकी. ही आता रायबाचं आणि बाजीचं खाद्य आहे बघा. आता हे कपडे सगळं मिक्स करायचं आणि खाद्य बघू शकता कसलं खाद्य आहे मस्तच. तरी अजून यात आम्ही गुळ ॲड केलेला नाही. पहिल्यांदा म्हटलं एक 4-5 दिवस गुळ थांबू दे. आता गुळाची पावडर नाही तर गुळ कसा मिळतो बघून पावडरच बरं पडेल ना.
पावडरच. होय, यात मिक्स होऊन.
मग काय विषयच नाही. मग आता उद्यापासून नाही तर उद्यापासूनच गुळाची पावडर मिक्स करतो यात. ह्यात थोडा सोडा आणि मीठ आहे. फोन तर सकाळपासून बेरकिटच आहे फोनचं. हो हो निकम बोलतोय. सुहास? हां सुशांत निकम. हो बरोबर. आ बाजीचं काय? हो हो हो. कुठनं बघता व्हिडिओ? हा अहमदनगर. निकम पाटील निकम पाटील मेसेज करता ते तुम्हीच ओळखलं मी लगेच. पाटील पाटील तुम्ही निकम पाटील म्हणायला लागला नाही त्याच्या ओळखलं लगेच मी. आम्ही पण निकम पाटीलच आहे, कारण आमची मंडळी पाटीलच आहे आणि आम्ही निकम आहे. अहमदनगरमधून फोन आलेला एका दादांचा, मग त्यांच्याबरोबर बोलत होतो आणि त्यांचा आवाजच कटवायला लागला. असं म्हटलं 5 मिनिटात फोन करतो. तोवर भैयाने इकडं गोळं चालू केलं रायबाचं. की रायबाचं असं आम्ही बारीक बारीक गोळ करून देतो रायबाला. हे असं असतील. आणि ही खाद्य आपण चालू केल्यापासून पाटी कशी खातीत, पाटी चाटून पुसून पाटी कधी खात नव्हती ती अशी, थोडं ठेवायचंच काय ना काही.
हा. होय. होय, राहतो.
आणि हो मॅटवर पण उकऱ्या मारायला लागला आता. असं बघायचं होतं बाजीला. मला वाटायचं जायला बाजी आपला उकऱ्या कधी काढेल का नाही, फक्त डोळ्यातलं पाणी जरा थांबलं का नाही मग काय नाही.
होय.
आणि उष्णता वगैरे म्हणजे ह्या खाद्यानं जाणवलेलं नाही आपल्याला.
नाही.
शिंग कलर पाक घालवला घासून घासून शिंगा. तर हे असं गोळ करायचं आहे. मग त्या दादासनी मी म्हटलं अहमदनगरचं आहे ते, एक 5-10 मिनिटात फोन करतो, कारण की व्हिडिओ पण चाललेला करायचा. आता त्याचं हे झालं की फोन करतो लगेच. झालं. आणि एखादं पुरवठं येतं आहे महत्त्वाचं, बरोबर आहे नाही?
हो. होय.
ते आपल्याला पुरवठे देत नव्हतं म्हणून बाबा म्हटलं काय आपल्याला परवडत स्कीम नाही.
आता बघ की हळूहळू हळूहळू रानात आपलं सोयाबीन होतंय, हरभरा करायचा, गहू आहे, बाकीचं मग तेवढं घ्यायला लागेल विकत धान्य.
हो. होय. हम्म.
आपण चालू करायचं खाती करायला घेतील का आपल्याकडे घर माणसं?
अरे होय, एक नंबर. घेतलं तर फायदाच आहे, कारण मला माहिती आहे रिझल्ट त्याचा ह्या खात्यात.
पडला का ना रिझल्ट?
खरंच चांगलाच.
नुसतं एक मित्र आहे माझा, एक आठवडा पण नुसतं आलेला नव्हता रायबाकडं, आणि खाते चालू करून पण आठवडा झाला आपल्याला. आणि आल्या आल्या मला आला का काय याला घालायला चालू केलं जा तुम्ही? म्हटलं प्रेम. <laughs> बघा जमलंच तर करूया चालू आपण, कारण की आपल्यामुळं आपल्याला पण फायदा होईल आणि आपल्या फॅमिलीला पण फायदा होईल.
रायबाला बस.
हो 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 अयो अयो याचा काय रायबा शेटचा विषयच हार्ड.
होय.
बस काय रायबा लय होईल.
बस रायबा.
बाजीला गोळ करायला लागतील का आता?
नाही नाही, हाय असं.
पहिले गोळाच खात होतो का?
होय, आता असं ठेवलं तरी.
मग जरा ते हे कर, हे झाले खालची टाकले. आणि हो काय आपला बाजी, सॉरी रायबा, ते सही रायबा आज चालवायचं होतं रे बाळा, आज पहिल्यांदा बाजीवर झोपायचं होता. खरं काय नेक्स्ट टाइम बाजी ए बाजी आणि बाजीचा आपलं की मित्र पण आता गावले नाहीत. मग भाई आणि मी आम्ही दोघांनी ठरवलं की दोघांनी झोपायला. मग दोघांनी झोपाय नुसते तयार करणार होतो तोवर JCBचा तिथल्या ऑपरेटरचा फोन आला की JCB चालू झाले.
मोबाईल.
हां, आणि म्हटल्याप्रमाणे खेपा तिथं एकदा बाहेरची जागा आपली झाली का नाही मग काय विषय नाही. तिथली जागा एकदा प्लेन झाली आपल्या मनासारखी मग काय नाही, मग सगळीच बाहेर रायबा बाजी, राधा, राधाची आई, रायबाची आई आणि सुराला पण लागेल गाडी. आणि भैया पाणी पण प्यायला लागलीत का ना आता.
होय.
परवा दिवशी मी का नाही तू नव्हतास ते मसिली म्हणून बघ. मग मी काय केलं, आता उन्हात आहे म्हणलं पाणी पिते नाही कोणास अडीच बारडी पाणी प्यायला येऊ,
पण
कारण त्यात आपण हे घालतोय.
नाही, आपण खाद्य चाललोय, पाणी प्यायला लागलं.
होय, आणि मीठ आणि ती वा घालतोय ना आपण त्यात. अजून बाजीला खाते कमी पडले का वाटतंय लागा? होय वाटते का नाही? कधी बाजीला असं खाते खाल्लेलं नाही.
हा, पाच बाकी.
की पाठी पाक वाकवायला लागला म्हणजे लागा आपलं सक्सेस झालं. आणि इकडे रायबा शेट ह्याच साहेबासनी बारकं बारकं गोळ करायला लागतात. वीट आणून ठेवल्या, वीट आणून चाटल्या नाही, खाली पडल्यावर मग खातोस का काय? हे बघा भैया रायबा शेटला का खाली पडल्याला पण खातोय, आधी खाली पडल्याला खातोय या. <laughs>
गाया पण आवडी नसते.
नको वाढवायला खाद्य, उगाच खातीत म्हणून वाढवून आणि काहीतरी. हा
होय.
गाया पण खाते आवडीनं ना.
हो, आणि बिन पेते.
या मॅडमला आणि पावडर लावायला लागते काय गोचडीची, कुठे तरी गोचडी दिसते.
होय.
हिला का कावा करायचं? हा कायला का महिना गो गेला यात.
सगळे आता काही
हा
लागलं झालं.
आणि हे बघा का हिचे नाव ठेवायचे अजून. आता श्रीषाची मम्मी आल्यावर, श्रीषाची मम्मी आणि श्रीषा आल्यावर, कारण श्रीषा म्हटलं मी चिठ्ठी काढणार आहे. बघ्या. ए काय ग तुमचं काय? तिची पण माझ्याकडे आली त्या. ती भाकरी दिलेली, ती भाकऱ्या दिलेल्या बघ त्या यांनी वाळवून भाकऱ्या दिलेल्या रे शेरडाच नाही त्या. कुठं आहे त्या? काय झालं?
आता हे जात ना बकऱ्या होई होत्या.
ते पाटीत ठेवलेले भाकरी चपाती
नाही दाल कुठं फलपाट.
नाही त्या ह्याने दिलेलं होतं आपलं काय नाव, राहुल, राहुल दादा.
कुणी काय काय माहिती मग सगळं.
मग गाठले असतील शेरडाचं, शेरडाच नाही दिलेलं. ए चला चला चला. तिला आता वैरण. हे बघा बाजी पाठी लागला सपवायला. आणि इकडे रायबा शेठ, रायबा शेठचं निवांत चाललंय, थोडं राहिलं. भैया त्याला जरा खाद्य हे करते, दिलं करते बाजी चिटाकली.
गोळा जर केलं नाही असं दाबतोय म्हणून म्हणलं असं झालं
हा गोळ जरा बारीक करा म्हणजे अलगद त्याला उचला येतील.
उचलत नाही दाबून खाते सगळं पडतोय गोळ्या असं कसं करू खाते का पाक उचला
यासारखं समाधान नाही वाटतं, खाल्लं तर लय भारी वाटतं.
हा.
हे जरा चोचडाही खात नव्हतं पहिले. पाणी दाखवतोच नव्हता ते. ही गाय असली काय कुठं आणलीस माळाच नाही
भावानी म्हणून
ते आण्याच्या तिथलं आण्यानं वाटण केलं.
नाही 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 कुठलं नाही
आण्या ठेवणं झालाय ते गाणायचे एक वाटकर एक आमचा बाबा वैरणच ठेवना, आम्ही जास्त वर निघतोय.
खावली पाहिजे वय ना.
म्हणून आता काय करा पाहिजे, तो जायच्या आधीच आपण घेऊन यायची वैरण. ही राधा आणि राधाची मम्मी वैरण टाकलेली आहे. रायबाचं पण हे खाद्य खाऊन झाले, बाजीचं पण झालं खाऊन. चला आता वैरण टाकून घेतली. बाजी प्यालाय पाणी, ती दाखवाय ती शेरडाच्या नादात दाखवून आलं नाही, तो नाही प्यायचा. आता वैरण आहे तोंडात, कशाच पितोय. त्या मम्मीची वडली काय वैरण त्यानं, म्हणून आधी पाणी ठेवायचं.
होय.
आता केव्हा पिणार पाणी? 4 वाजता.
आता 4 वाजता किती
किती वाजता? 4 वाजता आता पाणी पिणार साहेब. जाऊ का बाळा, मला पण काम आहे.
आता हे बाजीला आणि रायबाला वैरण. बरं चला जा, तुम्हाला पण जायचं इस्लामपूरला गाडी घेऊन. गाडी जरा किरकोळ काम आहे तिथं, काम इथं करू.
वाय बा पाण्याबरोबर कांद्याला.
अरे काल मी बघितलं त्याला आक बंद ऊस अर्धा अर्धा एवढा ऊस होता, एवढा हातभर तेवढा ऊस सगळा तो चगळत बसलेला आक बंद खाल्ला त्यानं.
असं होतं. कांद्यामध्ये असं कांद्या करून घातले बरं आहे असं नाही.
नाना नाना पण तेच म्हणतोय, कांड्या टाक कांड्या, त्याला कांड्याला खाते बघते हो. हो काय अशा कांड्या. फोन आला, कुणाचा आलाय फोन? होय बस चला. ए शर्टाच नाही तर झाले काय मग? चला हे चला कडे घालू का मग? चल चल. आता 2-3 फोन आहेत, त्यासनी आधी फोन लावतो, मग बाकीच्या कामाची सुरुवात करतो. आला बघ तुला फोन, ट्रॅक्टरमध्ये बसली म्हणून सांग. चला जाऊया. आणि बाजीला आणि रायबाला झोपलेला व्हिडिओ हा उद्या येईल आता, कारण उद्या झोपणार आहे आम्ही. आता नाही, आता वेळ पण नाही, आता खाऊ दे वैरण बसली विश्रांती घेऊ. आणि बाजी लवकरच मैदानात दिसणार आहे आता 10 तारखेच्या पुढे, केव्हा पण मैदान पडेल तेव्हा.